नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून इच्छुक असलेले स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपाच्या पक्षश्रेष्ठींशी आमचं बोलणं झालं, यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याशी आमची चर्चा झाली, असंही स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी म्हटलं. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाशिकच्या जागेवरून तिढा अद्यापही कायम असताना अपक्ष उमेदवारी दाखल करत स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी आघाडी घेतली. महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष लढणार आणि जिंकणारच असा विश्वासही स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी व्यक्त केला.
आणि आज अनुराधा मुहूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे.
महाराज, आपण भाजपकडनं देखील इच्छुक होता, भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का? का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली का?
हां, भाजपच्या अनेक जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्या समेत असं त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे. त्या माननीय मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे ते तुम्हाला उमेदवारी देतील अशी?
तर बाबांना वाटतं की बाबांनी आधीच निर्णय केला की आमच्या भक्तांना अगोदर निर्णय केलेला आहे. जे आमच्या आमचा जो विचार आहेत, महत्त्वाचा विचार, ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली पाहिजेत, ती त्यांची इच्छा आहे आणि मग भगवंत जसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील.
आता आपल्याला महायुतीकडून जर तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार आहात का आपण?
हां,
महायुतीने जर उमेदवारी दिली नाही तुम्हाला तर तुम्ही अपक्ष लढणार आहात का?
पहिल्यापासून आमचा ठाम निर्णय झालेला आहे, कोणी तिकीट द्यावं अगर न देव, आम आपण जो जो दुसरा जो दुसरा जो दुसरा विसंबला त्याचा कार्यक्रम संपला. पण आम्ही या ठिकाणी पहिला निर्णय केला की लढायचं आणि आपलं लढायचं आणि जिंकायचं.
पण महायुती आणि महाविकास आघाडीचं तगडा जे आव्हान असणार आहे, कशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला विजयाची खात्री आहे?
हो, आमचं गणित पूर्ण जुळलेलं आहे. आमच्या अपक्षामध्ये आम्ही निवडून येणार आहोत.
बाबा, खरं तर.